नमस्कार मंडळी, आज आपण हिवाळा विशेष चटपटीत गरमागरम असं टोमॅटो सूप बनवतोय. तर हे सूप बनवताना मी कुठलीही क्रीम कॉर्नफ्लोअरचा वापर केला नाही आणि टोमॅटो शिजवूनसुद्धा घ्यायची गरज नाही. आणि टोमॅटोला छान कलर येण्यासाठी एक खास पदार्थ मी वापरला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहावं. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथे मी टोमॅटो सूप बनवण्यासाठी 4 लाल बुंद असे टोमॅटो कट करून घेतले आहेत. थोडा बीटचा तुकडा आणि थोडा कांदा कट करून घेतला आहे. 3-4 लसण पाकळ्या, थोडी कोथिंबिरीच्या काड्या घेतल्या आहेत आणि 2 लवंग आणि 2 मिरी घेतल्या आहेत. तर गॅसवर कढई गरम झाली आहे, त्याच्यात मिरी आणि लवंग घातले आहे. नंतर कट केलेला टोमॅटो, लसूण, आले सर्व इन्ग्रेडियंट घालायचे आहेत. इथे मी थोड्या कोथिंबीरीच्या काड्यासुद्धा घातल्या आहेत, त्यामुळे टोमॅटो सूपला एक छान अशी चव येते. आणि इथे थोडंसं तेलाची धार घालायची आहे आणि हे आपल्याला छान व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. इथे पाणीसुद्धा वापरायचं नाही आणि 2-3 मिनिटे टोमॅटो छान परतून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ घातलं आहे, मीठ घातल्यामुळे टोमॅटो लवकर गळला जातो. तर 2-3 मिनिटानंतर पाहू शकता टोमॅटो थोडासा सॉफ्ट झाला आहे. इथे गॅस बंद करायचा आहे आणि थंड झाल्यानंतर हे सर्व आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. नंतर याच्यात 1 चमचा धणे पावडर घातली आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातली आहे. नंतर टोमॅटोतील आंबटपणा कमी होण्यासाठी इथे 1 चमचाभर साखर घातली आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. लक्षात ठेवा, टोमॅटो परतत असताना थोडंसं मीठ घातलं आहे, त्याच्या अंदाजानेच मीठ घालायचं आहे आणि पाणी घालून याची छान प्युरी बनवून घ्यायची आहे. तर इथे मी एका बाउलमध्ये चाळण ठेवली आहे आणि चाळणीमध्ये ही टोमॅटो प्युरी आपल्याला व्यवस्थित अशी गाळून घ्यायची आहे, म्हणजे टोमॅटो तो सर्व चोथा चाळणीत राहतो. तर इथे थोडंसं पाणीने मिक्सरचं भांडं विसळून ते सुद्धा मी इथे गाळून घेतलं आहे. आता आपल्याला हे टोमॅटो सूप, टोमॅटो प्युरी कढईमध्ये शिजवून घ्यायची आहे. तर कढईमध्ये मी 1 चमचाभर तूप घातलं आहे. तुमच्याकडे बटर असेल तर बटरसुद्धा घालू शकता. आणि त्याच्यात ही टोमॅटो प्युरी घातली आहे. आता याला छान अशी एक उकळी येऊ द्यायची आहे.
तर इथे सूप आपल्याला छान उकळायला लागलं आहे. आणखी 2-3 मिनिटे याला असंच उकळून घ्यायचं आहे. टोमॅटो सूपला पाहू शकता कलर एकदम छान आला आहे. बीटमुळे सूपला एकदम छान लालबुंद असा कलर येतो. तर या स्टेजला गॅस बंद करायचा आहे. चटपटीत गरमागरम आपलं टोमॅटो सूप बनवून तयार आहे. तर पाहू शकता तुम्ही इथे मी कॉर्नफ्लोअर क्रीम काही वापरले नाही, अगदी घरच्याच साहित्यात चटपटीत गरमागरम असं हिवाळा विशेष टोमॅटो सूप बनवून तयार होतं आणि चवीला एकदम छान लागतं. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की या पद्धतीने ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.